बाबा हो, मोजणी आणा. सातशे जमीन जर काढत असाल, तुमचा प्लॉट असू द्या, मोजणी आणल्यावर काय करते अधिकारी? ज्याचं त्याचं ज्याला त्याला बांधा काढून देतात. तसं आपलं जे महाराष्ट्रातलं आरक्षण आहे ना, जे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मराठ्याच्या आरक्षणावर अतिक्रमण जे झाले ते फक्त आम्ही काय म्हणतोय, मोजा, मोजून जसं त्याला जसं त्याला द्या. मंडलची शिफारसच अशी आहे की संख्येच्या पन्नास टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे एससी आणि एसटी बांधवाचं एकोणीसशे पन्नास पासून आरक्षण लागू आहे, लक्षात ठेवा. पण एकोणीसशे नव्वदला जे तिसरं आरक्षण आलं हे मंडलने दिलेलं आरक्षण, ज्याला आज ओबीसी आरक्षण म्हणतो, बरोबर आहे. हे आरक्षण संख्येच्या पन्नास आणि ते एससी एसटीचं वीस, म्हणजे संख्येच्या शंभर टक्के, म्हणजे वीस टक्के समाज आहे ते एससी आणि एसटी बांधव, म्हणून त्यांना वीस टक्के आरक्षण. साधं गणित समजा. आणि महाराष्ट्रामध्ये आज बत्तीस टक्के ओबीसी आरक्षण लागू आहे. किती? बत्तीस टक्के. ह्याचा दुसरा अर्थ असा होतो की या राज्यामध्ये ओबीसी समाज बांधवांची संख्या ही कमीत कमी चौसष्ट टक्के असली पाहिजे, म्हणून त्यांना संख्येचे निम्म. ओबीसी नियम काय? संख्येचे निम्म. म्हणजे महाराष्ट्र राज्यात चौसष्ट टक्के ओबीसी असले पाहिजे, त्यासाठी त्यांना बत्तीस टक्के आरक्षण लागू आहे. आता संख्या मोजा, तुम्हीच मोजा कसं काय आरक्षण आहे, अतिक्रमण आहे का काय, तुम्हाला लगेच कळेल. एससी आणि एसटी बांधव वीस टक्के, बरोबर आहे? नाही नाही तसं काय नाही. एससी आणि एसटी बांधव वीस टक्के समाज, चौसष्ट टक्के ओबीसी, किती झाले? चौसष्ट आणि वीस चौऱ्याऐंशी झाली. ब्राह्मण, जैन, मारवाडी, पारसी असं जे काही उच्च वर्ण आहेत, एकदम हाय क्लास वर्ग आहे, ह्या समाजाची संख्या महाराष्ट्रात सहा टक्के आहे. किती? सहा टक्के. असं फिरव सगळ्यांना दाखवू, नुसतंच मला काय, सहा टक्के आहे. मग चौऱ्याऐंशी सहा किती होते? नव्वद होते, बरोबर आहे. आपल्या राज्यामध्ये मुस्लिम समाज बांधवाची संख्या ही सतरा टक्के आहे. सेन्ससचा दोन हजार अकराचा आपण जरी ऐकला, कधी ऐकला, बातमी ऐकला असेल, कोणी बावीस म्हणते, कोणी पंचवीस म्हणते, पण सतरा टक्के आपण मोठा मोठे पकडा. किती होते? नव्वद आणि सतरा किती होते? एकशे सात. टक्केवारी शंभरच्या पुढे असते का हो? टक्केवारी ही शून्य ते शंभर असे असले पाहिजे का नाही? आता किती झाले? एकशे सात. म्हणजे काहीतरी घोटाळा आहे की नाही? बा आता मी मराठा जातीचं नाव तरी घेतले का? मग इथे राहणारा तीस बत्तीस टक्के मराठा समाज स्वर्गात राहतो, ढगात राहतो का पाताळात राहतो, कुठे राहतो? इथं असणार ना आपण. अधिकारी एखादा गावात मोजणी करायला गेला, शहरात आला आणि त्याला मराठ्याचं घर एकही सापडलं नाही, असं होते का? मायनस मराठे सापडले असं कुठं होते? नाही ना, काहीतरी घोटाळा आहे. बर, घोटाळा आकडेवारीत किती असावा? एक टक्का, दोन टक्के, तीन टक्के, बरोबर आहे, समजू शकतो. एकशे सात आणि तीस जरा एकशे सदोतीस टक्के व्हायले समाज. सदोतीस टक्क्याचा घोटाळा कधी करावा का माणसानं आकडेवारी फेरफार एवढा? नाही ना, काहीतरी घोटाळा आहे. आपण ही आकडेवारी जर उलटी करून बघितली तर आपलं आरक्षण कुठं गरव हरवले ते आपल्याला सापडेल आणि त्या जी आरचा संदर्भ तुम्हाला लागेल. आता सांगा, पाच पाच दोन हजार एकवीस ला मराठा समाजाचं आरक्षण गेलं, सर्वोच्च न्यायालयानं आपलं नल अँड वॉइड केलं.
ते करत असताना काही गोष्टी आपल्या बाबतीत स्वीकारल्या सुद्धा आहेत, चांगल्या स्वीकारल्या. मग कोणती? मराठा समाजात तीस टक्के आहे असं त्यांनी मान्य केलंय, विना आरक्षित मराठा समाज, काही कुणबी वगैरे मिळून आरक्षणात आहेत, तीस टक्के विना आरक्षित मराठा समाज. मग किती झालं? आता आपण तीस, एस सी आणि एस टी बांधव वीस, तीस आणि वीस पन्नास, ब्राह्मण जैन मारवाडी पारसी सहा, किती झालं? पन्नास आणि सहा छप्पन. मी म्हणतोय मुस्लिम बांधव सतरा टक्के आहेत असं धरू नका, केवळ दहाच टक्के मुस्लिमांना धरा. काही मुस्लिम जातींना आरक्षण मिळतंय मिळतंय तो आपण सात टक्के काढू, दहा टक्के, छप्पन आणि दहा किती होते? सहाशे सुद्धा. आतापर्यंत मी कुठल्या कुठल्या जाती मोजल्या? मराठा मोजला, एस सी आणि एस टी बांधव मोजले, मुस्लिम मोजले, उच्च वर्ण मोजला. राहिला कुठला समाज? ओबीसी समाज वर्ग, तो प्रवर्ग आहे. शंभर मधून जर सहासष्ट वजा केले, येणारा जो काही आकडा आहे तो या राज्यातल्या जास्तीत जास्त ओबीसी समाज बांधवाचा आकडा असणार आहे. किती होते? चौतीस होते, है की नाही? मंडलची शिफारस काय आहे? संख्येचे नियम चौतीस टक्केच जर काही ओबीसी या राज्यात असतील तर त्यांना किती आरक्षण मिळायला पाहिजे होतं? आज किती आहे? बत्तीस आहे. बत्तीस टक्के आरक्षण आहे. बत्तीस मधून सतरा गेल्यावर किती राहते हो? हे पंधरा टक्के आरक्षण कोणाच्या हक्काचं आहे? बर, एससी आणि एसटीचं वीस आणि ओबीसीचं तीस, पन्नास टक्केची कॅप तुम्ही धरा, बावन्न नका धरू, पन्नास तीस म्हणताय का नाही? तीस मधून सतरा वजा केले किती राहते? तेरा टक्के राहते की नाही? हे कशात राहते? पन्नास टक्केच्या आत आहे की नाही? आपली स्पेस, आपली जागा आहे की नाही? आपल्या जमिनीवर अतिक्रमण झाले सिद्ध व्हायले का नाही? ह्याला अजून तुम्ही आधार काय देता? पुरावा काय आहे अजून? तर National Sample Survey of India नावाची एक संस्था आहे आपल्या देशात, तिनं आजपर्यंत जी जास्तीत जास्त ओबीसींची आकडेवारी जी सांगितली आहे ती तेहतीस पॉईंट ब्याऐंशी टक्के सांगितले. म्हणजे काय? चौतीसच, तेहतीस पॉईंट ब्याऐंशी is around म्हणजे चौतीस टक्के. म्हणजे आपल्याला तोही आधार आहे की ओबीसीची संख्या इथं जास्तीत जास्त किती असू शकते? सतरा. मंडलनं त्या काळात नव्वदला ज्यावेळेस आरक्षण दिलं होतं, चौदा टक्के आरक्षण लागू केलं होतं, त्याचं त्याला काय सापडलं असेल? अठ्ठावीस टक्केच ओबीसी महाराष्ट्रात सापडले होते, कारण मराठा बाहेर राहिला होता. त्यानंतर काही जात ऍडिक ऍडिशन केलं म्हणून काय झालं, थोडे बहुत टक्केवारी वाढली, आपण जर पाच सहा टक्के वाढले म्हणजे बारा टक्के महाराष्ट्र समाजाला दिलं आणि सहा टक्के वाढवले, किती राहील? चौतीस टक्के ते समाज राहतो. काही जरी झालं तरी मराठ्यांची जागा आतमध्ये आहे. कोणी म्हणाल केंद्राचं सत्तावीस टक्केच आरक्षण आहे, सत्तावीस मधनं मायनस केले सतरा, किती राहते? तरी दहा टक्के आहे ना, नाही का? आम्हाला आमच्या हक्काची भाकर द्या, आम्हाला दुसरं लालूच दाखवू नका. सरपंच आजपर्यंत महाराष्ट्र सरपंच कसे म्हणले, गावचा सरपंच असं मताच्या स्वार्थानं वेगळी जमीन घे म्हणत होता, तसं महाराष्ट्रातले सरपंच म्हणजे मुख्यमंत्री वगैरे यांनी यांच्या स्वार्थासाठी आपल्याला काय सांगितलं, वेगळं आरक्षण घ्या, पन्नास टक्के वर्ष घ्या. हा प्रपोगंडा महाराष्ट्रात पेरला. आम्ही काय म्हणतोय?